प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पारगाव ग्रामस्थांचा नवी मुंबई विमानतळ येथे सुरू असलेले सिडकोचे काम बंद करण्यासाठी पवित्रा. दिनांक 13 जून रोजी सिडकोचा ऐन पावसाळ्याच्या महिन्यात बेजबाबदारपणा पाहता पारगाव येथील मंदिराच्या बैठकीत प्रकल्पग्रस्तांनी नवी मुंबईला विमानतळाला विरोध न करता सिडको विरुद्ध तीव्र असंतोष व्यक्त करता प्रकल्पा ठिकाणची चालू काम बंद करण्याचा पवित्रा घेतला. यावेळी सिडकोचे कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्या समोर मागण्या मांडताना गावाचे पुनर्वसन करावे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडावे, पुरापासून बचाव करावे, मंदिरासाठी प्लॉट व सुसज्ज मैदान उपलब्ध करावा, घाण कचऱ्याची उपाययोजना अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनाची आक्रमकता पाहून सिडको कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्या मध्यस्थीने व स्थानिक नेते व लोकप्रतिनिधी यांच्या पुढाकाराने सिडको अधिकाऱ्यांशी तातडीची बैठक झाली. प्रकल्पग्रस्तांच्या महत्त्वपूर्ण मागण्या तातडीने मान्य न झाल्यास प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन भविष्यात उग्र स्वरूपाचे होईल असे प्रकल्पग्रस्त माजी सरपंच कवी तारेकर यांनी सांगितले.
हो, आज सकाळपासून आम्ही मोठ्या स्वरूपाचा आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या न्याय हक्कांसाठी जो आंदोलन उभा केला होता, दुपारी 2:30 वाजता सिडकोचे अधिकारी, काही खालच्या लेवलचे अधिकारी आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आत्ता आपल्याला 4 वाजता मीटिंग, 3 ते 4 वाजेपर्यंत मीटिंग देणार आहेत MD साहेब. मग त्याच्यावर काही चर्चा आपण करू आणि मग त्याच्यावर काही उपाययोजना आम्हाला करता येते का ह्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. आम्ही त्या ठिकाणी गेलो असता तिथं आमची चक्क फसवणूकच झाली. लोकप्रतिनिधी काय म्हणाले होते की आपण मीटिंग मिळवून देऊ तुम्हाला आणि चर्चा करून घेऊ आपण. पण आमचं असं म्हणणं होतं की ज्या अर्थी ह्या जमिनी विमानतळासाठी ॲक्विजिशन करायच्या होत्या त्यावेळेस भाटिया साहेब होते, गिल साहेब होते, ही लोकं ग्राउंड लेवलला येऊन लोकांशी चर्चा करत होते. आणि गेल्या 7 वर्षापासून जो आमचा नुकसान होतो आहे, पाणी गावात शिरतो आहे, आमच्या ज्या दुसऱ्या सुविधा आहेत, मंदिरांचे प्रश्न प्रलंबित आहेत, मुलांसाठी खेळाचं मैदान आहे, इतर ज्याच्या कामांसाठी जे इतर नागरी सुविधा आहेत त्या आम्हाला मिळाल्या नाही, त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलं होतं. तर आम्हाला 4 वाजता मीटिंग आहे असं सांगितलं, पण आमच्या समोरच MD साहेब निघून गेले. मग आम्ही पुन्हा आलो आणि ह्या ठिकाणी आमचं आंदोलन चालू ठेवलं. पुन्हा त्यांचा असा फोन आला की साहेबांचा फोन आला त्यांच्या अधिकाऱ्यांना की मंगळवार ते बुधवारी आपण पत्र देऊन, अधिकृत पत्र देऊन आपण बैठक करू आणि त्याच्यात तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही त्यांना साफ इशारा दिला आहे की जर ग्राउंड लेवलला जर आमच्या गावात येऊन आमच्या समस्या तुम्ही विचारात घेतल्यात आणि ही भौगोलिक परिस्थिती सध्या विमानतळाच्या भरावामुळं काय झाली, काय नुकसान होतं या ग्रामस्थांचा, ते पाहूनच तुम्ही जर आम्हाला चर्चेत तुम्ही आमचे प्रश्न सोडवत असाल तर आम्ही तुमच्याशी बैठकीला बसू, अन्यथा आमचं आंदोलन चालूच राहील. स्थानिक आमदारांनी पण आम्हाला तिथं बोलवले होते सिडकोला, त्यांच्याशी पण चर्चा झाली. आमचं म्हणणं असं होतं की स्थानिक आमदारांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी MDना गावात प्रचारण करून आमच्या समस्या ऐकून घेतल्या पाहिजे व त्याच्यावर काहीतरी तोडगा किंवा उपाययोजना झाल्या पाहिजेत. पण स्थानिक आमदारांनी सांगितलं की मी MDना गावात घेऊन येऊ शकत नाही. अशी परिस्थिती ती आम्ही ऐकली त्यावेळेस त्यांचं, तर मग थोडंसं आम्हाला दुःख झालं की लोकप्रतिनिधींनी असं बोलू नये, कारण लोकप्रतिनिधी गाव लेवलला फिरतात मतदानाच्या निमित्तानं किंवा गावाच्या काही अडीअडचणीसाठी असतात. तर मग आम्ही तुम्हाला आव्हान केलं आहे आमच्या मदतीसाठी या, त्यावेळेस तुम्ही असं बोलणं बरोबर नाही. कारण मागच्या वेळेला 2 वर्षापूर्वी ओवला गावामध्ये स्वतः MD आले होते, पालकमंत्री आले होते डुंगीमध्ये आणि त्यांच्यासोबत ही लोकं होती. मग तिथं कधी काय उद्रेक झाला नाही. आम्ही आज पण त्यांना सांगतोय की जर तुम्ही MD साहेब जर गावात MD साहेबांना तुम्ही आणत असाल तर त्याची संरक्षणाची जी खात्री आहे ती आम्ही ग्रामस्थ घेतो. शिवाय पोलीस खाता आहेच, पण त्यांची मानसिकता तशी नव्हती असं मला वाटतं आहे. मग आम्ही तिकडनं निघालो, पुन्हा या ठिकाणी आलो, आमचं आंदोलन चालू केलं. त्यावेळेस त्यांच्या अधिकाऱ्यांना फोन आला की मंगळवार ते बुधवारी आपण एक बैठक घेऊ, पण आम्ही त्यांना इशारा दिला आहे की तुम्ही गाव लेवलला येऊन बैठक घेत असाल, आमच्या भावना किंवा आमच्या अडचणी जाणून घेत असाल आणि त्याच्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येत असतील तर ते आपण करू, अन्यथा आम्ही तिकडे सिडकोला तुमच्या बैठकीसाठी येणार नाही.
खरोखरच अतिशय आम्हाला दुःख वाटतो. आम्ही सकाळपासून पारगाव ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सिडकोचा काम बंद केला होता. त्या अनुषंगाने सकाळपासून आम्ही MD joint MD या जागेवर यावा आणि आमचा जी समस्या आहे ती त्याही ऐकावा आणि ते प्रश्न आमचे मार्गी लावा, यासाठी आम्ही सकाळपासून कमीत कमी 2 वाजेपर्यंत त्या जागेवर होतो. परंतु पोलीस नियंत्रण शहरचे पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, ACP Rajput साहेब याही सांगितलं का तुमच्या 2-2.5 वाजता मिटिंग आहे. आम्ही तिथून मिटिंगसाठी सिडकोमध्ये गेलो, परंतु सांगितलं एक का मिटिंग होते, पण तिथं आम्हाला मिटिंग काही दिली नाही. आमच्याशी ग्रामस्थ, आम्ही 27 गाव कृती समितीचे आमचे 5 सदस्य आणि ग्रामस्थ हे खरोखरच तिथं आम्ही 2:30 वाजता पोहोचलो आणि तिथे मिटिंगसाठी आम्ही वाट बघत होतो. तेव्हा उरणचे आमदार महेशजी बालदी साहेब सुद्धा तिथे होते. ते सांगितलं का आत्ताच MD येथे निघून गेलं तुमची वाट बघून.
आम्ही त्या हॉलमधून बाहेर निघालो, 2 मिनटं फक्त बाहेर निघालो तर बघतो तर MD चाललेत. म्हणजे आमची फसवणूक केलेली आहे. तुम्ही इकडे या, तिकडे काम चालू राहू द्या. पण हे काम का थोड्या दिवसाचं नाही, हे फक्त पावसाळा आहे. अनेक कामं यांची आहेत. याच्या पुढे पारगाव ग्रामस्थ वन असो, ओला ग्रामस्थ असो, दापोली असो, कुंडेवहाळ असो का भंगारपाडा, याच्यापुढे आम्ही रस्त्यावर उतरू आणि रास्ता रोको आंदोलन छेडू. जी जी आमची कामं, आमच्या ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत गावाचे, ते त्याही सोडवलं नाही तर विमानतळाचा कामसुद्धा आम्ही बंद केल्याशिवाय गप्प बसणार नाही.